काय तो बाई?
हे बघा, मांडून झालंय. किती वाजले सुनता?
दाखव टायमिंग कमल.
1 वाजला.
यांचं नाव निघतं तिथं जाईल तिथं.
यांनी जसं सजवलंय ना तसं कोणीच नाही सजवलंय. मी सगळीकडे बघून आली होता ना.
असं
नाव
तसं कोणीच नाही सजवलंय. हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे गुरुवार आणि आज आहे शेवटचा गुरुवार, पण आमचा एक राहिलाय मांडायचा, तर आम्ही तो पौष महिन्यात मांडणार आहोत. तर आता बघू शकता तुम्ही, सकाळचे 8:45 वाजले आणि आई बसलेली आहे. आई, कामं झाली का?
नाही बघ.
<laughs> आणि हे बघा, मस्त आता उठल्या उठल्या पहिला सगळं देवीला मस्त फुलं लावलेत वरती. आई, कसा वाटला?
लय भारी.
हा, लय भारी नाही? मला असं लय आवडतं, खरं सांगते.
वेलीपेक्षा भारी. वेली एवढी मोठी थोडी येते.
हा, मला असं लावला ना फुला का लय भारी वाटतात मला.
नाही.
असं आपल्याला पाय तशी लावायला भेटतात ना, तर लय मस्त लावलेत. आता तिकडे झाले रत्न यायची ते लावते, आता एक यायची ते लावलेत. नाही, कसं वाटला? जाम भारी नाही? तर चला मग, हे बघा, आता देवीला पण इथे घालून झालं, मस्त वाटतंय. आई, कसं वाटतंय? यो पण लय भारी ना?
लय भारी. हा, एकच फुल लावला.
हा, एकच लावलंय. हे बघा, आई फुलंच हे करते. आता कशाला काढते आई?
फ्रीजात ठेवते, एवढी काय करायची?
राहील का फ्रीजमध्ये?
एवढी याला यांनी बनवायला का?
हा, तर हे बघा, मस्त रेडी झाल्या हो मी. आणि वाजले 10:30 आणि रेणूची तयारी चालली आहे.
त्याला घरी करणं ठेव ना त्याच्यावर.
हा रेणू,
हा, एवढी एवढी घरी बनवणं ठेव ना.
मस्त वाटे. आणि आई बसले जेवण करून. नाही, आताच जेवण केला, आलूवडी दाल आणि काय केलं आई?
आलो. आलो. भात.
भात. ओके,
सुनताचा उपास नाही.
तुमचा उपास आहे.
माझा उपवास नाहीच आहे.
उपास आहे तुमचा.
हा, हे बघा, मस्त फोटो वाटते ना रेणू? रत्नू आईचं आहे.
तीच साडी घातलीस.
काय बोलतं?
तीच साडी घातलीस ना पालखीला?
हो, तीच पालखीची गेल्या याच वर्षीची. हे बघा, हे सगळं मी शिकवते आईला.
काही नाही. सुनताला डोका नाही.
हा, आता मी सांगितलं यो पेपर लाव.
काही नाही, सुनताला डोकाच नाही.
I I I I. आणि हे बघा, मस्त पूजा पण झाली. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. जरा फोटो उचल.
हा हा, उचलता.
फोटो उचल.
चला, सुरुवात केलेली आहे. हे बघा, पहिला आम्ही हे तयार केला. <laughs> मस्त वाटतंय ना?
हा.
जाम भारी कलर कॉम्बिनेशन लय मस्त आहे. हे बघा, मेहंदी दाखवतोय ना आपल्याला. आणि थोडं बाजूला काम चालू आहे म्हणून आवाज येतोय ना.
हम्म.
मस्त, लय भारी. थांब, हात काढ. लय भारी ना.
हे बघा, एकाकडे व्हिडिओ चाललाय आणि एकाकडे ब्लॉग, रील रील ना.
चेहराच बघ.
आई कामा करते.
लय मी सुभाषाची कामं करते.
आणि मी साडी घातली देवीला.
ब्लॉग करायला
कशी वाटली?
जाम भारी.
मग
राज भारी.
गजरा नीट करतो.
करा आता, थांब जरा, पहिले हे लावून घेते ना.
नंतर कर. हा.
लावलं ना तो परत निघला, आता परत लावते.
हे बघा, मांडून झालंय. किती वाजले सुनता?
दाखव टायमिंग कमल.
1 वाजला.
कमाल अशी
आता देवीला मी निवद दाखवते. काय ठेवू?
हा ठेव. हे बघा आई काय करते. आईचं जेवण शिजतंय संध्याकाळचा. दुपारचा तर झालाय पण संध्याकाळचा.
फास्ट गाडी आहे जा.
<laughs>
तो पण ठेवू, थांब जरा आई, एक मिनिट. आई माऊलीचा,
उदो उदो.
माझ्या रत्नेश्वरीचा.
उदो उदो.
सगळ्यांनी या पाया पडायला.
हम्म.
अरे अरे, थांब थांब थांब.
बाजूला काम चालू आहे ना, आवाज येतो.
म्हणून आवाज येतो. 1 वाजला काय रे? लवकर झाला.
हा.
गणपती बाप्पा
मोरया.
हा झालं. आई जा पाय पड.
आतला ठेव टॅबलावर सुनीता. आतला ठेव. तयावर.
ही बघा आताच बाय आली, निधी आली.
बघतच राहिले बॅगा बिगा बाजूला.
हा ती बॅग तयार ठेवलंय, एक आया ठेवलंय आणि ती बघतच राहिले.
कशी वाटते लाईट लाव.
हा मस्त वाटतंय ना?
मस्त वाटतंय. हा.
पाय पडलीस?
नाही पडतो आता.
तश नाही काढत ये.
ब्लॉग काय शायनिंग.
हा हा बघा, आल्याला उठवायला लागला आईला ना.
आईला लाईट लावायची.
हे घे पाण्याची बॉटल बाय.
नको पाणी तिला, जेवलो आम्ही.
घे घे, दमून आले असेल. तुला पाण्याची बॉटल?
काय? पिऊन आहे.
हा एक
अरे तिला गाडी येते बघ, बाटली पण सोबत.
हा ऐसा आहे का?
येलच.
तरी देणं भाग आहे ना रे.
जे.
चला
पण राणीला पतिव्रतेचा विसर पडला आहे.
हे बघा, संध्याकाळचे 7:15 वाजलेत आणि रेणू वाचते पोती आणि इथे सगळीजण ऐकतायत मस्त.
त्यांची आठवण करून देण्यासाठी शी मुद्दाम आली आहे.
आणि हे काय करतोय?
वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली.
पोती वाचतोय.
तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा.
आ <laughs> बाय त्याला बोलवते पण येत नाही तो. बघ बस बस, मांडी घालून बस लवकर.
वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितली.
ऐक स्टोरी ऐक देवीची.
मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात.
हा स्टोरी ऐक बघ, सांगते बघ मावशी. हा घेतला बाई बी फोन. देवीसाठी,
काय बोलते?
देवीसाठी ते पण काय ना.
चल. निधी बघा साडी घातलाय.
दाखव
हाँ, मैं
रेणू, आता आम्ही पत्रवली आणायला गेलतो ना.
थांब थांब.
हा दीदी कशी मावशी? हा मला सांग मावशी.
हम लोग भी इंडिया के आए हैं। अभी कालो कुछ पड़ते गए है तो कुछ कर रही उसके
<laughs>
बहुत ध्यान देती है तुम लोग बाहर
टाइम.
पहिले आमची इथं अशीच लाईट होती.
घे आता बाय, लाव हळद.
लाव, तूच घे आता कर.
इथे मी आया बसते.
कशाला?
हा आणि
ते कोण?
<laughs>
मम्मीला देवाला सांग, मम्मीला देवाला सांग, ए मम्मीला देवाला सांग.
आता दीदी. हा मम्मीला द्यायला सांगणार ना, नको टेन्शन घेऊ रेणू. दीदी
मला तर अंबाबाई झाला. तुला काय थंडी लागते?
काय बोलते भाभी?
भरून भरून अंबाबाई बनवते मला टिक्क्यानी.
तुम्हाला पण खूप छान दिसतं.
हा, thank you thank you.
भरलंय पूर्ण. चांगला असतो बरं.
<laughs>
हे लोकांना कसं बारीक बारीक लागलंय, मलाच नुसतं एवढं मोठं भरलेलं लागलं.
अरे चांगलं वाटतं पण ते राहू दे रे, एक दिवस चालतं, वाटलं पाहिजे ना.
हळदी कुंकूला गेली म्हणून.
मग <laughs>
आणि एवढं भरून घेऊन आली मी. निधी पर्सन द्या.
दे प्रसाद.
सगळ्यांचा पंत्या वाटतं बाहेर जायला.
<laughs>
नाही बाबा, ठेवून जाणार. अरे मजा ठेवायच्या. ठेवून जाणार.
पण मस्त पण वाटतं ना असं फिरायला सगळ्यांकडे.
अगं ह्यांच्या गल्लीत कसलं भारी माहिती का, सर्व बायका नटून कटून सर्व संगती निघतात त्यांच्या गल्लीत.
हा ना, नाही सगळीकडे तसंच असतं, एकत्रच जातात. हा, एकत्रच सगळी जातात तयार होऊन बायका.
आम्ही पण पहिला तसेच जायचो. हे बघा, आम्ही एकमेकींना वाहन देत आहोत. दे मला, तू दे मला. हो. गडबड.
1 2 3.
हा, अरे 1 2 3 काय आहे? ए थांब, आलाय. ए घे.
मी ठेवलेलं सगळं.
पाया पण माझे. बाचीस पण आमच्या एवढीच दिसायला लागली नाही ना, बहिणीचाच वाटायला लागली.
हा, हे बघा काय काय दिला मस्त सगळ्या.
ठेवला मी पुस्तक आणि हळदी कुंकूचा करंडा आणि टिकल्याचा पण.
आणि क्लिपी.
Sorry
काय होतंय तुला?
sorry mistake. हा
चलो.
पाया पड.
तुझी लाईट लावायचीस ना.
हा, अरे मी छान दिसते बोलते, मी छान दिसते.
येस?
अरे मला देऊ.
तू छान दिसते.
अरे फणी बिनी कोण दिले? ठीक आहे, राणीताईची मैत्रीण येते का? हा हा,
देस
माझ्या तरी पण ये. आता लाईट आली.
हा हा
लाईट नव्हती मम्मीनी घालवली सगळीकडे.
आता उलट झालं बघ. हा
तसेच ना आजच्या दिवशी बघा लाईट जाते.
हा, आम्ही जानेवारीत घालतो हळदी कुंकू.
आईला छान सजवलं.
हा देवीला ना.
आईला छान सजवलं.
अहो सगळीकडे तुमचं नाव निघतंय.
कुठे?
तिथं जाईल तिथं
हा ना,
यांचं नाव निघतं जिथं जाईल तिथं.
त्यांनी जसं सजवलंय ना तसं कोणीच नाही सजवलंय. मी सगळीकडे बघून आली येताना.
असं तसं कोणीच नाही सजवलंय.
त्यांनी ना सेम एक वेरे आईसारखं, म्हणजे जसं
मस्त एकदम छान सजवलंय.
हा,
मंदिरात असते ना तसं सजवतात. इथं पण ह्यांच्या घरात ते नाही का, हे तुमची बाजू आहे.
ती ताई आहे.
नाही, आम्ही आता जाऊन आली ना
तिनं पण अशीच साडी नेसवली.
हा हा,
मग बघून आली, मग बोलते तू छान सजवलं, एकदम मस्त आहे, एकदम अलग.
नाही, आम्ही इकडे जातो ना ह्या साईडला, तर तुमचं नाव निघतं.
असं वाटतंय का की मंदिर सारखं आहे.
मंदिर सारखं आहे म्हणजे एकदम. हा, असते आम्ही. हा हा हा, ते कसं समजत मध्ये मी यायची.
कुठे?
काय माहित, आता मग ह्याला आहे ना.
हा हा हा,
काय बोलतात?
तिकडे जाईल तिकडे तुमचं नाव निघतं. ते जातात ना कुठे ना कुठे पाया पडायला. हा येते.
जा.
काय
कुठे गेलेल्या?
अरे बारकी पोर
तिला सोडून आलो आम्ही, बरं नव्हतं.
बरं ना, आई बघाय
अजून ती
ती पिऊ कुठे आहे?
अरे तिथे जेवायला बसले.
मग मला सांगून आले, पण जेवण तर घरी नाही.
ए घरी जावा आता.
सुनता आत तू सोडायला येईल तुम्हाला.
नाही नाही, हा ते ती मम्मी पण शोधते ग.
मग बरोबर आहे.
कोण? पियुषला शोधते ग तुझ्या. हा तिला वाटतं कुठे गेले संकेत.
बिचारी किती कामा करते.
घरी जावा घरी.
हा, तिलाच पाणी पाहिजे.
त्यांना पण द्यायचं हिला.
बस.
आता द्यायचे ते पण हे धर ना.
हा.
अजून काय द्यायचं?
त्याचं समाप्तन देतो.
<laughs>
दे रे बेबी. तुझ्या पायाला पड.
हा हा, चिकू.
केली ना तुला ठेवतो.
कधी?
मला व्हिडिओ द्यावा असा व्हिडिओ
बाबा आशीर्वाद दिला तिने तुला.
हा, मला पण दिला का?
हा.
हळदी कुंकू पण लावला त्याही.
दिला ना मगाशी.
तिने पण दिला बघ आशीर्वाद.
हा, तिला दिला ना मगाशी.
हा, तिला दिला.
अरे चिकू,
चिकू देईला. हा, चिकू ना दिला.
तुला बटाटा टाकू?
लय फास्ट गाडी आहे.
मी येतात
हा काय?
सुनता सुनता करते.
तुझा सतरंजी हा एक
पाकळ्या नाही
हा हानते ये.
सतरंजी हा. हळद आणि कुंकू लाव तुम्ही ना.
अरे मी जेवण वाढते त्यांना. अरे हळद कुंकू लाव, काय नाही होत.
हा लाव ना तू.
तुला जेवायचंय?
इथं पोरी बाहेरूनच गेल्या रेणुका बघून, काय माहिती.
का?
बघ आवाज आहे तर बघ गेल्या, आवाज आहे गेल्या.
अगं या, जाऊ नका, पाया पडा.
<laughs> बस ग तिकडे बसा दीदीच्या जवळ जा.
तेच सांग. इथे बस, हाय सांग. जेवते ना तू?
हा हाय हाय भाभी नाही पाठवणार. हा
ए, तुम्हाला प्रसाद दिला रव्याचा?
दीदी यांना पण लावला.
देऊ?
कोण कोण जेवते त्यांना पत्रावली.
कोण कोण जेवते त्याला पत्रावळी वाढ.
या, हा, या काय जेवते?
सुनीताताई घरी पाठवा.
हा हा <laughs>
इथनच पाठवते.
ए, सगळ्यांनी घरी जावा.
हा घरी जावा.
त्या दोघी जेवत नाही त्यांना नको बाबू, त्या जेवतात त्यांना दे.
प्रसाद घे.
हा, त्या दोघी जेवतात
तुला भात देऊ अजून?
हा.
मला कोतीला हळद कुंकू लाव.
नको तर तिला हळद नको.
मग तिला हळद कुंकू.
बस मांडी घाल. अर्ध्यांना जेवतायत, अर्धी जेवून आलेत.
दीदी फुल देस ना त्यांना. अबे इथे आहेत बघ, फुलं इथेच ना.
यांना देस मग बस ना. जेवला दे. यांना देस हाताना अर्धी अर्धी दे, तोडते मी, तू देस.
नाही ना?
काहीच
झाले जेवून?
ए आताच बसलेत.
बसल्यात बसल्यात.
आताच बसले काय?
हा, सगळ्याच्या आधी येतात, भीती वाटते.
थांबा तिला देते.
काय तू पण घरी जा. सोडायला तुला बघायला फोन करायला सांगते मी तुला.
हे घे आई, थांब.
हा.
थांबा आई,
मला तुला मीच घेऊन येते, थांबा जरा.
माझं घर तर जवळच आहे.
जवळच आहे.
आपली ती पोरगी नेली हो.
हा थांब इथे ठेवते.
आपल्या बाजारात बाजारात नाही.
हा
आमच्या घर तर अन्नुनी पण जवळ आहे.
तिच्या आईने सांगितलं. तिच्या आईने मग त्यांना
ये बाबी.
जेवण.
सांगितलं जेवा आणि घरी जावा, फिरू नका आता.
फिरू नको, चोर नेतात.
तर हे बघा आम्ही मस्त बसले आहोत. भरपूर जण येऊन गेली आणि या बघा कशा बसल्या. 9:45 वाजलं ना, लवकर झाला.
हा, भूक लागली, उपास आहे.
भूक लागली, उपास. आणि आई तया बसले. आई आहे ये
नको काढा तुम्ही.
काढा तुम्ही बोलते.
काय करायचा?
बांगडी बांगडी.
हा तर आता आम्ही मस्त फोटो काढणार आहोत. काय बोलता?
चीज.
चीज.
काय?
मग अशी स्टोरेज फुल झाला ना तुझ्या फोनचा,
काय बोलतो? ऐसा झाला म्हणून
काढणार होतो ब्लॉग.
अर्धा कारलाय.
नाही नाही, अर्धा डिलीट केला.
अर्धा काढलाय, अर्धा डिलीट केला.
मग व्हिडिओ डिलीट केलं.
काय करशील? जातान का?
जेवणाचा ताट घेऊन
फोटो काढायचे,
हा जेवण
फोटो काढ. हा,
फोटो काढायचे चल.
दाखवलंच नाही.
आता नको सांगू.
ती बघ कशी बघत बसले.
अरे साडी ना आपण कधी घालत ना,
स्टॉप झालं स्टॅच्यू. हा हा
पूर्वी कशा जेवल्या कोणी डाळ घेत.
साड्या आपण जास्त
करायचे आलूवडी.
हे बघा, मस्त छोलेची भाजी, कोबी आणि चण्याची डाळ, पोली, डाळ भात, रोटी त्यांना टोपणात, पापड आणि आलूवडी.
आलूवडी आणि भात. छोले छोले रोटी. काय रोटी ठेवले? मावशी रोटी, रोटी.
काय बोलताई?
काय नाही, जेवायला या.
बाय. आई, त्यांची भांडणं झाली ना वाटतं. हे बघा, जेवायला बसल्या. काय बघते बघ अशी त्यांना.
काय पाहिजे त्यांना?
त्यांना ना काय नाही, त्यांना झोप आली असेल. मी जेवतं का?
तुला काय पाहिजे?
तर आता आम्ही मस्त जेवून घेताव ना दीदी, काय बोलते?
मग घे तुला सकाळचंच आहे ना.
तर आता आम्ही मस्त जेवून घेताव.
ए.
तुम्ही पण या जेवायला. 10 वाजून गेलं.
काय सांगते?
हो नाही.
या या.
तर आता आम्ही मस्त जेवलो आणि जेवता जेवता माझा थोडा अंग भरलेला, पण मी म्हणलो थांब आईला की आम्ही पहिलं जेवून दे ना बाबू मला.
हो.
आणि मग जेवलो बिवलो आणि मग नेमकंच अंगात आलं, जेवण बिवण तसंच उचलायचा बाकी होता, तर रेणूनी सगळा उचलला. नंतर उचलला का तुम्ही? आणि ना माझ्यावरचा काम पण नंतर रेणूनीच केला, त्याचा मला लय आनंद होतोय. बाईली भांडी बिंडी घासली. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
अजून एक गुरुवार आहे.
बाय, काळजी घ्या.
काळजी घ्या.
काय बोलता?
अजून एक गुरुवार आहे ना?
अजून एक गुरुवार आलाय तो आमचा, तो आता आम्ही पौष महिन्यात मांडू.
आता पुढल्या गुरुवार आहे.
हा चालेल, या गुरुवारी म्हणजे आता हा एक आपल्याला असा गुरुवार झाला सगळ्यांचा, तर आमचा राहिलेला मधला गुरुवार तो आता तिसरा, हा तो पौष महिन्यात मांडणार आहोत आम्ही.
या गुरुवारी.
ए बाय कर, काळजी घ्या कर.
बाय. काळजी घ्या.